अहिल्यानगरचं मी बघतोय, पोलीस स्टेशनचे पोलीस रामकृष्ण हरी वाजवा तुतारी यांची पोलीस पिस्तूल घेऊन दादागिरी करतो. कुठे राहिलाय कायदा? अरे भगव्या सैनिकाच्या आडवी येऊ नका. शंभर दिवस हिजड्यासारखे जगायला आम्ही आलो नाहीये, दहा दिवस वाघासारखे जगून मरायला आलेले आम्ही शिवसैनिक आहोत. दादागिरीची भाषा आम्हाला शिकवू नका, तो धंदा आमचा आहे. असेच काही आमदार झालो नाही आम्ही. तीनशे दोन, तीनशे सात, प्लेन चॅप्टर एकशे एक्कावन्न सगळं माहिती आहे आम्हाला. ज्याच्यावर साली केस नाही तो साला शिवसैनिकच होऊ शकत नाही, हे मानणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. त्यामुळे अहिल्यानगरच्या शिवसैनिकाला धमकी बिमकी हा विषय डोक्यातून काढून टाका. आमचा तो पैलवान आहे, त्याच्यावर केसेस भरली, खोट खोटी केस. हा जिंजुर्डेवर केस भरली. अरे तो पैलवान आहे, हा अशी उपटी मारल की तुम्ही चारी मुंड्या चीत झाल्याशिवाय राहणार नाही, ही आमची शपथ आहे. आणि तुम्हाला पाडण्याकरता माणसांची पेक्षा माणसांची कमी गरज आहे. या बसलेल्या